महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडल्याने जनता नेमकी कोणाच्या बाजूने उभी राहील हे देखील पाहणे निर्णायक ठरणार आहे. या संदर्भात एक धक्कादायक सर्वे समोर आला आहे. या सर्वेनुसार जनतेने Sharad Pawar गटाला पसंती दिलेली दिसून येत आहे. त्यामुळे Ajit pawar गटाला मोठा धक्का बसणार आहे. गेल्या वर्षी जून महिन्यामध्ये राष्ट्रवादी गटामध्ये मोठी फूट पडली. Ajit pawar काही नेत्यांसह फडणवीस सरकारमध्ये जाऊन सामील झाले. त्यानंतर Ajit pawar यांनी पक्षावर आणि चिन्हावर दावा सांगितला. त्यावर निवडणूक आयोगाने व नंतर विधानसभा अध्यक्षाने Ajit pawar गट हाच खरा राष्ट्रवादी पक्ष आहे अशी मान्यता दिली. त्यानंतर Sharad Pawar गटाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि तुतारी हे चिन्ह देण्यात आलं. मीडियाच्या सर्वेनुसार लोकांना राष्ट्रवादी पक्षात Ajit pawar किंवा Sharad Pawar यापैकी कोणाला पसंती आहे असा प्रश्न विचारण्यात आला. या सर्वेनुसार अनेक लोकांनी Sharad Pawar यांच्या बाजूने कौल दिला. त्यामुळे Ajit pawar यांना मोठा धक्का बसणार आहे. या सर्वेनुसार चौतीस हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर लोकांनी आपली मतं मांडली. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला सर्वात जास्त लोकांनी म्हणजे बारा पॉईंट सहा टक्के लोकांनी पसंती दाखवली, तर Ajit pawar गटाला तीन पॉईंट नऊ टक्के लोकांनी पसंती दाखवली. त्यामुळे पक्षफुटीमुळे Ajit pawar गटाला मोठा धक्का बसण्याचा अंदाज आहे. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट होईलच Ajit pawar गट किंवा Sharad Pawar गट यापैकी जनता नेमकी कोणाला पसंती दर्शवते. अशाच राजकीय बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.